आता शिक्षित साऱ्या स्त्रिया दिसू लागल्या घरोघर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. आता शिक्षित साऱ्या स्त्रिया दिसू लागल्या घरोघर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. अनेक पदावर, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर. अनेक पदावर, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. सावित्री माईनी केले सहन अनेक कष्ट. सावित्री माईनी केले सहन अनेक कष्ट. शेण दगड गोट्यांनी नाही झाल्या कधी त्या रुष्ट. मनुवाद्यांनी फेकिले, मनुवाद्यांनी फेकिले तिच्या दगड अंगावर. या सावित्रीच्या लेकी, या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. अनेक पदावर, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. खरी विद्येची देवता तू धन्य धन्य माऊली. खरी विद्येची देवता तू धन्य धन्य माऊली. तुझ्या विद्यादानाने साऱ्या शिक्षित झाल्या मुली. मार्ग खडतर होता तरी, मार्ग खडतर होता तरी केला ज्ञानाचा जागर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. अनेक पदावर, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. स्त्री शिक्षणासाठी मोडला मनूचा हुकूम. स्त्री शिक्षणासाठी मोडला मनूचा हुकूम. चुलमुल सांभाळणारी होती घरात गुलाम. चुलमुल सांभाळणारी होती घरात गुलाम. शिकून आता बोलू लागल्या, शिकून आता बोलू लागल्या बोट ठेवून कायद्यावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर, अनेक पदावर, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर. आता शिक्षित साऱ्या स्त्रिया दिसू लागल्या घरोघर. आता शिक्षित साऱ्या स्त्रिया दिसू लागल्या घरोघर. या सावित्रीच्या लेकी गेल्या अनेक पदावर.